वाडिया पार्कच्या मैदानावर उभारण्यात आलेल्या दिवंगत बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीत maharashtra राज्य कुस्तीगीर संघ आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या यंदाच्या सदुसष्टावी अजिंक्य कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना संपन्न होण्याआधीच prithviraj mohol आणि shivraj rakshe यांच्यात तुफान राडा झाला. पंचांनी दिलेला निर्णय अमान्य झाल्याने शिवराज राक्षेचा पारा चढला. रागाच्या भरात त्याने पंचाला शिवीगाळ करून लाथ मारली आहे. यानंतर अंतिम सामन्यात देखील असाच प्रकार बघायला मिळाला. अंतिम सामन्यात पहिलवान mahendr gaikwad याने पंचांच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. एवढंच नव्हे तर त्याने मैदानही सोडलं. मैदानातून बाहेर जाताना त्याने पंचांना शिवीगाळही केली. maharashtra केसरी सामन्यात घडलेल्या या दोन घटनांनी खिलाडू वृत्तीला गालबोट लागलं आहे. या दोन्ही घटनांनंतर राज्य कुस्तीगीर परिषदेनं मोठा निर्णय घेतलाय. दोन्ही पैलवानांना राज्य कुस्तीगीर परिषदेनं तीन वर्षाची बंदी घातली आहे. अंतिम सामन्यानंतर पार पडलेल्या कुस्तीगीर परिषदेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता पुढील तीन वर्ष shivraj rakshe आणि mahendr gaikwad दोघांनाही कुस्ती खेळता येणार नाही. याबाबत अधिक माहिती देताना राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास कदम यांनी सांगितले की पंचांनी जो निर्णय दिला होता त्याच्या विरोधात पहिलवानांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी खिलाडू वृत्तीने खेळायला पाहिजे होतं. त्यांनी पंचांना लात मारणे, शिवीगाळ करणे हे चुकीचं कृत्य केलं. त्यामुळे जे शिवराज राक्षेला तीन वर्षासाठी निलंबित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाडने पंचांसोबत वाद केला आणि शिवीगाळही केली. हे एका खेळाडूला शोभणारं नाही. त्यालाही तीन वर्ष कोणत्याही स्पर्धेमध्ये खेळता येणार नाही असा निर्णय घेण्यात आला आहे.
आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये shivraj rakshe आणि मोहोळ यांच्या यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे. पंचांचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनल फायनलमध्ये mahendr gaikwad आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना या हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही तीन वर्षासाठी सस्पेंड केलं. त्याला तीन वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.